1 2 3 4.
The vlogger सुजितला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तो पण असाच मग तुम्हाला मोठ्या पडद्यावर दिसेल.
एक दोन तीन चार.
चार.
तर मित्रांनो, जसं सकाळी बघितलो आपण की आपण आज जाणार होतो प्रीमियरला. तर काय City pride, अरे बॉक्स ऑफिस आहे. तर ते काय City pride kotharud ला आज होता प्रीमियर. मूवीचं तिकीट पण भेटलेलं आहे आपल्याला. आता आपण जाऊ आतमध्ये. ब्लॉग चालू आहे आमचा. तर 1 2 3 4 या मूवीसाठी म्हणजे आज त्याचा प्रीमियर होता, तर त्या प्रीमियरला आम्ही आलो. Thank you for inviting us. Congratulation.
एक दोन तीन चार.
हे ठेव.
अरे वा, किती गोड आहेत हे.
आमची ही हे घरी करते तेव्हा मी ठरवलं की आपण पेशंट्सना द्यायचं. हां, तू प्रेग्नंट आहे असं कळल्यानंतर तिनं सांगितलं की हे खास तुझ्यासाठी. पण तू फोन करून सांग तिला कसे वाटले ते.
सांगते.
मग चेक करूया.
मलाही आवडेल ऍक्च्युली आमचं बाळ बघायला.
<laughs> बोलतो रे, आधी मला चेक तर करू दे. नाही तर हे असं का दिसतंय, हां, यातलं नक्की बाळ कुठलं, असे असंख्य प्रश्न सुरू होतात.
त्याच्या मनात सुरू झालेच असतील.
तेव्हा कसं आहे, आधी डॉक्टरनी नीट चेक करणं गरजेचं असतं. कारण कधी कधी डॉक्टरला एकदम असं काही दिसतं ना की डॉक्टर एकदम ओरडतोच. आईला कमाल झाली. हे बघ, हे बघ, हे बघ इकडे नाही, या बाजूला कमाल
हा, काय काय झालं?
असं ओरडतात का?
आहे. असं कसं
डॉक्टर काका काय पण
कमाल आहे. अगं
सायली, काय झालंय?
हा, अरे हे मजा करतायत बहुतेक.
मी आत येतोय. तुला काही झाकायचं असेल तर झाक प्लीज.
Amazing, amazing, amazing,
Congratulations ma'am.
काय झालंय का?
अमेझिंग. अरे माझ्या 43 वर्षाच्या करिअरमध्ये पहिल्यांदाच बघतोय मी हे. मला हे कोणातरी सांगितलं पाहिजे. I must post it.
अहो, आधी आम्हाला तरी सांगा ना.
तुम्हाला एक मूल होणार नाहीये, मल्टिपल बर्थ.
आम्ही प्रीमियरला खास आलो होतो.
धन्यवाद.
तर आज एकदम असं काय म्हणतो ते, भावुकच झालो मी.
अरे मी भाऊक झालोय सगळं एवढं बघून, एवढं सगळं.
म्हणजे काय, पहिले तर निपुण सर भेटले, काय बोलावं काय कळतच नव्हतं. जशी तुम्ही स्टेजवर गेल्यावर जसं वाटत होतं तसंच जरा झालं होतं.
हो हो, झालं, बरोबर बरोबर.
फायनली तुम्हाला मोठ्या पडद्यावर बघून जरा बरं वाटलं. याच्या पुढच्या असंच एक खूप साऱ्या काय मराठी म्हणताल, बॉलिवूडमध्ये म्हणाल, असं सगळीकडे जात राहा. तुम्हाला यासाठी एकदम शुभेच्छा चांगल्या. काय काय बोलावं काय, माझं the vlogger Sujit, the vlogger Sujit.
तर चॅनलचं नाव काय? The vlogger सुजितला like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तो पण असाच मग तुम्हाला मोठ्या पडद्यावर दिसेल.
काय काय
नाही नाही, चांगली गोष्ट, चांगली गोष्ट.
मग काय आजचं प्लॅन? City pride नंतर, City pride नंतर पलीकडे NIPR ब्लॉग बघतो आम्ही तुमचे.
मला इथून पळायचंय. मला नाही नाही, काय पलीकडे मला हे नाही की हा. Thank you, thank you. मला असं झालंय, मला इथून निघायचं, खूप लोक झाली तिकडे एकदम, म्हणून.
थोडे आपुलकी जेव्हा जरा लोकांची जास्त Thank you.
हो हो हो, तेच तेच म्हणून. Thank you.
तर प्रीमियर संपलाय. आपल्याला Nipun Dharmadhikari भेटले, परत Karan sonavane भेटले, त्यांचे आई वडील भेटले, परत बाकीचे काय स्टारकास्ट जे होते ते काय काही कारणास्तव आले नाहीत, पण प्रीमियर एकदम मस्त झाला. तुम्ही पण जाऊन बघा थिएटरामध्ये 1 2 3 4. आणि यशराज मुखाटेचं एकदम भारी असं सॉन्ग आलं त्याच्यामध्ये, रिमिक्स वगैरे आहे. त्यांना पण यायला नाही जमलं काही कारणास्तव. बाकी पूर्ण ब्लॉग बघितलाच तुम्ही, सगळी धमाल. काय आता चला, काय हां, सबस्क्राईब करा. चला बाय.